चांगले ते त्यांच्याबद्दल दुमत नाही, ते व्यवस्थित आहे त्यांच्याबद्दल ते साखर सम्राट. हा, चांगले, हा ते नाही म्हणजे त्यांचं जे शेतकरी वगैरे ना, शेतकऱ्याला व्यवस्थित त्यांचं पेमेंट वगैरे ते व्यवस्थित देतात ते शेतकऱ्याला. त्या बाबतीत सहकार क्षेत्र त्यांचं एकदम चांगलं आहे.
आमच्या गावचा विकास हा सगळा चांगला आहे.
कोणी केलं कसं?
हो, बाळासाहेब थोरातनी केला. हे समोर मंदिर बघा, इकडं गावात इकडं हे बघा, स्तंभ बघा, हे सगळं बाळासाहेब थोरातनी केलेलं आहे. आमच्या हां?
त्यांच्याबद्दल काय सांगता बाळासाहेब थोरातांबद्दल काय तुम्ही माहिती
नाही, त्यांचं आमच्या गावामध्ये सगळ्यात जास्त काम चांगलं आहे आणि आमच्या गावामध्ये सगळ्यात भरीव मदत फक्त ही त्यांच्याकडून भेटलेली आहे.
बाळासाहेब
विखे पाटील आमच्या जरी शेजारी असेल तर त्यांची आत्तापर्यंत आमच्या गावाला कोणतीही एक रुपयाची मदत नाही. हो.
मग तुम्हाला आता महाविकास आणि विकास आघाडी कसा सरकार कसं हवे?
नाही, सरकार आता तर तुम्हालाही कळतंय, आता तुम्ही दररोज फिरताय. आता सरकारचं असं झालेलं आहे का एकात एक टंगडे गुंतलेले आहेत. पण आम्हाला त्या सरकारशी काही घेणं देणं नाही आहे. पण आम्हाला एक वाटतं का आमचा नेता फक्त बाळासाहेब थोरात आहे. का आमच्या गावामध्ये तुम्ही इकडं लाईव्ह करून बघा ना, ते दवाखाना बघा, सरकारी दवाखाना आहे, इथं स्तंभ आहे, हे राम मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. आमच्या गावामध्ये जेवढे कामं झाले तेवढे सगळे फक्त बाळासाहेब थोरात आणि बाळासाहेब थोरात यांनीच केलेले.
त्यांच्याबद्दल काय काय कामं केले दहा सांग, काय सांगता म्हणजे शाळेबद्दल म्हणा?
न हो, शाळेला त्यांनी भरून मदत केलेली आहे ना.
कोणी? बाळासाहेब.
बाळासाहेब थोरातनी शाळेतला मदत केली आहे.
आणि पाण्याच्या संदर्भात काय सांगता त्यांनी?
नाही, पाणी आमच्या गावात असा विषय आहे का आमच्या गावामध्ये पाणी रात्रंदिवस आहे. फक्त पाणी भरणारे माणसं नाही आहेत. का पाणी कंटिन्यू चालू आहे.
पाणी.
तुम्ही जर नळ चालू केला आणि तुम्ही बंद करून सुद्धा जात नाही, का आमच्याकडं पाण्याची अडचणच नाही.
हो, महाविकास आघाडीला जास्त जागा भेटायला पाहिजे, कारण तरच विकास होईल Sangamner तालुक्याचा, तरच विकास होऊ शकतो.
तुमचे जे माजी मंत्री आहेत, तुमच्या तालुक्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून तुमच्या तालुक्यामध्ये विकासाची विविध कामं झाली का आणि ती कोणती?
विकासाची भरपूर कामे केलीत साहेबांनी. निळवंड्याचं पाणी आणलं, कालवे काढलेत, <clears throat> पाट काढलेत, ते पाणी आज प्रत्येक गावोगावी शेतकऱ्यांना ते पाणी पोचलेत. <clears throat> बऱ्याचशा संस्था चालू आहेत साहेबांना, दूध संस्था आहेत, कारखाना आहे, अमृतवाहिनी वगैरे या सर्व शिक्षण संस्था भरपूर साहेबांनी प्रगती केलेली आहे Sangamner तालुक्याची.
तुमच्या नवयुवकांना साहेबांच्या सहकाराच्या क्षेत्रामधनं नोकऱ्या लागल्या का?
हो, साहेबांनी प्रत्येक साहेबांपर्यंत गेल्यावर 100% नोकऱ्या तर दिल्याच आहे साहेबांनी ना.
तुमच्या साखर कारखाना जो आहे थोरात साहेबांचा, त्याच्यामधनं शेतकऱ्यांचं बिल किंवा शेतकऱ्यांचा जो रेट आहे ऊसाचा तो योग्य दिला गेला आहे?
हो, साहेबांनी कधी कोणत्याही शेतकऱ्याचं पेमेंट कधी अडवलेलं नाही आहे. इतर कारखान्यांचं बघितलं तर त्याच्या तुलनेत साहेबांचा आमच्या Sangamner तालुक्यातील कारखान्याचा एक नंबर आहे आत्तापर्यंत. कधी कोणत्या शेतकऱ्याची ओढ आरळ पण असे तक्रार आली नाही का बुवा आमचे पैसे थकलेत, बुवा आमचं पेमेंट नाही झालेलं. साहेबांनी वेळोवेळी ज्या शेतकऱ्यांचा ऊस गेला त्यांचं वेळोवेळी पेमेंटसुद्धा केलेलं आहे. <clears throat> त्यामुळे शेतकरी कडू असा साहेबांवर नाराज नाही बुवा असा.